नमस्कार मी अनिलबाजी पाटील राहणार शिरापूर तालुका मोहोल जिल्हा सोलापूर आज शिना नदीच्या काठाला मी उभा हो आहे मी निवेदन दिलं होतं प्रशासनाला या विद्युत पुरवठा तात्काळ सुरू करावा नाहीतर ह्या डीपीवर सोडून माझं आज आंदोलन होतं पण आज महोळचे कर्तव्यदक्ष अधिकार पदवेकर साहेब आणि देवकदे साहेब वायरमेन सर्व टॉप स्पॉटला येऊन तात्काळ काम सुरू करायचे आदेश देऊन काम तिकडं सुरू पण झालेलं आहे आत्ता सध्या को ट्रॅक्टर वगैरे आलेला आहे होल फील या लागलेले आहेत आता सध्या काम सुरू झालेलं आहे म्हणून मी आंदोलन आत्ता तात्पुरतं स्थगित करत आहे प्रशासनानं या आंदोलनाची धास्ती घेऊन आज शिरापूरच्या शिना नदीच्या सर्व डीपी दुरुस्त करायचं काम हाती घेतलेलं आहे चार ते आठ दिवसात काम पूर्ण करतो असं साहेबांना आश्वासन मला दिलेलं आहे इथं पोलीस प्रशासनसुद्धा आले होते सगळ्यांनी सहकार्य केलं आणि मला डीपीवर चढा लागलेलं आमच्या पोलीस प्रशासनानं मला चढू दिलेलं आहे साहेबांनी मन परिवर्तन केलं आणि आमचे कर्तव्य दक्ष अधिकारी पोलीस निरीक्षक शेडगे साहेब यांचंही वारंवार वार मला सहकार्य असतं त्यामुळं साहेबांनी सुद्धा मला सांगितलं काम करून घे आंदोलन करू नको म्हणून मी साहेबाच्या सुद्धा विनंतीला मान देऊन आंदोलन रद्द करत आहे फक्त मला काय टंटबाजी करायने मला काम झालं पाहिजे माझ्या शेतकऱ्याचं म्हणून मी निवेदन दिलं होतं आणि आंदोलन रद्द केलं काम सुरू झालेलं आहे जय हिंद जय महाराज